मी विनोद हजारे, सामाजिक कार्यकर्ता. बघा, प्रभाग 31 मधून योग्य उमेदवार BSP ने निवडलेला आहे. त्यामध्ये कविताताई लांडगे, सोबतीला असलेली ताई, काय ताई? अनिता तिडके वंजारी, असे चांगले लोक निवडून दिलेले आहेत. कारण कविताताई एक असं नेतृत्व आहे आणि त्यांच्या सोबतीला बाकी लोक आहेत ज्यांनी समाजामध्ये काम केलं, समाजाची तळमळ समजते, ज्याला समाज समजतो त्याला आपलं नगर समजतं, आपल्या समस्याच्या समाधान कसं करायचं याची यांना उत्तरं असतात, जे समाजामध्ये लढतात. आणि दुसरी गोष्ट, कविता ताईच्या संबंधाने बोलण्याच्या बाबतीत किंवा त्यांच्या हत्ती चिन्हावर व त्यांच्या सोबत्याच्या हत्ती चिन्हावर ठप्पा मारण्याचं कारण ही आहे की समाजासाठी लढलेली आंबेडकरी बाण्याची एक प्रकारे भीमाची वाघीण असं त्यांना म्हटलं गेलेलं आहे. मला विश्वास आहे ही महिला जीवनभर समाजासाठी लढत राहील आणि समस्याचा निवारण करेल. म्हणून प्रभाग 31 मधील बांधवांना माझी विनंती आहे, योग्य उमेदवार निवडा.
माझा परिचय आहे कविताताई सुनील लांडगे आणि प्रभाग 31ची बी ड ड ची मी उमेदवार आहे बहुजन समाज पार्टीची. मी याच्या पहिले दोनदा तिकडनं प्रभाग 33 मधून उभी राहिली होती आणि आता पहिल्यांदा प्रभाग 31 मधून चंदननगर, महेश कॉलनी, वकीलपेठ सी ह्या आणि सोमवारी क्वार्टर, हनुमान नगर इथून मी पहिल्यांदा इथून उमेदवारी घेतलेली आहे. सामाजिक क्षेत्रात जेव्हा वावरत असताना मी समाजाचे अनेक प्रश्न सोडवत असते आणि त्यामध्ये कोणाला अन्याय अत्याचार होत असले, कोणाला जे बेरोजगारी आहे, ज्यांनी आता महानगरपालिकेच्या शाळा बंद केलेल्या होत्या आणि खाजगीकरण केलेलं होतं, त्यावर सुद्धा आम्ही आंदोलन केलेलं होतं. आणि त्यानंतर ज्याच्यावरती अन्याय होत असते त्यावेळेस मी कोणत्याही वेळेस त्यांचा प्रश्न सोडवते. आणि माझा प्रभागाचा जो आहे 31चा प्रभाग जो आहे, मी जिथून उमेदवारी घेतलेली आहे, मी समाजाचे काम करण्यासाठी उमेदवारी घेतलेली आहे. मी माझ्याजवळ उमेदवारी नसताना, पद नसताना सुद्धा मी अर्ध्या रात्री धावून समाजाचे, बहुजन लोकांचे मी कामं करीत असते. आणि माझं उमेदवारी घेण्याचं एकच कारण आहे की पावर जर असला तर पावर मधून जास्त मला बेरोजगारी दूर करता येईल, जे समस्या आहे ते दूर करता येईल, शिक्षणाचा प्रॉब्लेम प्रश्न आहे तो दूर करता येईल, जे अतिक्रमण आहे अतिक्रमणमध्ये जे बिचारे गरीब जनता आपले ठेले लावून बसतात, कुठे दुकानं लावून बसतात, त्यांना अतिक्रम त्यांना हाकलून लावते आणि त्यांना पोट भरण्याचं साधन नसते, यासाठी सुद्धा मी आवाज उचलेल. आणि माझ्या प्रभागात पाणी, रोड असो किंवा अनेक प्रकारच्या कोणत्याही समस्या जरी असतील तर मी तत्परतेनं मी माझ्या प्रभागासाठी तत्पर्याने कार्य करील. आणि यासाठी म्हणून मी 24 तास तत्पर समाज कार्यात असूनही मी आता जेव्हा मी प्रभाग उमेदवार निवडून येईल तेव्हा मी 24 तास माझ्या समाजाला, माझ्या प्रभागाला, बहुजनांना मी सेवा देईल, याची मी बहुजन समाज पार्टीची उमेदवार म्हणून हमी देते.
माझं नाव भगवान दीनानाथ रामटेके, चंदननगर. सर्व जनतेला माझी विनंती आहे की येणाऱ्या दिवसात SC, ST, OBCला येणारे दिवस फार भयंकर आहेत. येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकऱ्या भेटणार नाही, काळ्या भेटणार, तुम्हाला शाळेत ऍडमिशन भेटणार नाही, तुम्हाला तुमच्या मुलांना कुठं काम नाही भेटणार, तुम्हाला भांडे घासायचे आणि ते असे हाल भांडे घासायचे. कविताताई लांडगे, अनिताताई तिडके.
का बरं त्यांना निवडून दिलं पाहिजे असं तुमचं मत आहे?
SC, OBC जे लोकांवर अत्याचार होत आहे हे दूर करण्याकरता येणाऱ्या दिवसात बहुजन समाज पार्टीलाच हाती घ्यावं लागेल तुम्हाला, कारण येणारे दिवस भयंकर आहेत. तर पुन्हा सर्वांना विनंती करतो की त्यांनी सर्वांनी बहुजन समाज कविताताई लांडगेला आणि हत्ती चिन्हावर शिक्का मारून यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, अशीच माझी इच्छा आहे सर्वांना. धन्यवाद.
कविताताई लांडगे ह्या सुरुवातीपासून आमच्या क्षेत्रामध्ये सामाजिक, शैक्षणिक याच्यामध्ये धडाडीने सामोर राहतात. ह्या आधी त्यांना तिकीट न मिळाल्याने त्या ह्या झाल्या होत्या, पण ह्या वेळेस आम्ही विचार केला की आमच्या 31 मधून साधारण महिला आहे, तर त्या आम्ही लांडगेताईंना आम्ही त्यांचं नाव सुचवलं आणि त्या लांडगेताईला पक्षातर्फे तिकीट मिळाली, त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि त्या ज्या ज्या समस्या आहेत प्रभागाच्या, त्या जातीनं फर्स्ट याच्यावर ते सोडवतील अशी मला अपेक्षा आहे.
मी कल्पना रमेश बागडे, मी चंदननगर येथे राहते. आजपर्यंत आमच्या विभागामध्ये BJP यांना बहुजन प्रचंड मताने निवडून देत होते, पण आता आमच्या दक्षिण विभागात वार्ड क्रमांक 31 कविताताई लांडगे यांना BSPची सीट मिळालेली आहे. अनिता तिडके आणि नितीन वंजारी यांना BSPची तिकीट मिळालेली आहे. त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्यायलाच पाहिजे. आणि कविताताई लांडगे यांचे कार्य ह्या अनमॅरिड असताना तेव्हापासून धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्या वावरलेल्या आहे आणि त्यांनी आपले घर आणि संसार सोडून त्या रात्रंदिवस समाजासाठी झटत असतात.
माझं नाव ज्योती जारोंडे.
प्रभाग 31 मधल्या कविता ताई लांडगे हे समाजसेविका आणि कार्यकर्ता, 20 ते 25 वर्षापर्यंत ते BSPचे कार्यकर्ता आहेत. त्यांना कधीही तुम्ही रात्री बेरात्री कधीही तुम्ही जर म्हणाल की त्या उपस्थित राहतात. अशा व्यक्तीला माझं म्हणणं आहे की BSPच्या कार्यकर्त्याला हत्तीला वोट देऊन त्यांना निवडून आणावी ही माझी. अनिताताई संजय तिडके यांना सुद्धा BSPच्या उमेदवारांना हत्तीला वोट करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावे अशी माझी अपेक्षा आहे.
विजया राजेंद्र मेश्राम, मी चंदननगरची आहे. माझं तर मत आहे की कविताताई लांडगे आणि अनिताताई तिडके आणि नितीन वंजारी यांना आपण एक वेळा चान्स देऊन त्यांना बहुमताने निवडून आणावं अशी माझी विनंती आहे.
सो अनिता संजय तिडके, मी या BJPची तिकीट मागितली होती. 25-30 वर्षापासून मी या पार्टीमध्ये कार्यकर्ता असून या पार्टीने आमच्यावर अन्याय केला आणि आम्हाला न तिकीट दिल्याबद्दल मी बहुजन समाज पार्टीमधून ही वाली तिकीट मागितली आहे. त्यांनी मला ही तिकीट दिलेली आहे आणि सर्व म्हणजे पूर्ण नागरिकांनी अशी विनंती आहे की त्यांनी या बहुजन समाज पार्टीवाल्यांना कविताताई लांडगे आणि सो अनिता संजय तिडके आणि नितीन वंजारी या तीन उमेदवारांना बहुजन समाज पार्टीकडनं पूर्ण निवडून आणण्याची ताकद सर्व महिलांनी, पुरुषांनी आणि पूर्ण उमेदवारांची अशी इच्छा आहे की सर्व तिकीट आलीच पाहिजे आणि पूर्ण नागरिकांनी सर्वांनी पूर्ण अशी मदत केली पाहिजे. पूर्ण त्यांनी अशी ताकद लावली पाहिजे की हत्ती या चिन्हावरच बटन दाबलीच पाहिजे आणि विजय केलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
बाबासाहेबाच्या BSP बाबासाहेबाच्या मतावर उभी आहे आणि बाबासाहेबांना शिक्षित, संघटित आणि संघर्ष करून जे समोर आलेले आहे आणि त्यांनी म्हटलं आहे की शिक्षा हो, शिक्षा रहेगी तो ही विकास होगा आणि BSP ह्याच्यावर पूर्ण भर देत असते आणि बाबासाहेबांच्या विचारावर ते चालत आहे. BSP national लेवलची तिसऱ्या नंबरची पार्टी आहे, महाराष्ट्र मधून पहिल्या नंबरची पार्टी आहे आणि एक BSPच आहे जो शिक्षाचे मार्ग ओपन करू शकते. त्यामुळे सर्व पूर्ण बहुजन समाजानेच नाही तर शिक्षा सर्व समाजाचे लोक घेत आहे, तर BSP ला केंद्रित करून BSP ला समोर आणायला पाहिजे आणि बाबासाहेबांच्या मताला समोर नेलं पाहिजे असं आमची मागणी आहे.
सर, माझे नाव संजय मारुतराव तिडके, मी राहणार वकीलपेठ, प्रभाग 31. मी काही वर्षापासून, कमसे कम 25-30 वर्षापासून सामाजिक काम करतो. भाजपचे एक कार्यकर्ता आहो. त्यानं आमच्यावर, पक्षानं आमच्यावर अन्याय केला, कारण का आम्ही गरीब आहो म्हणून आमच्यावर अन्याय करत आहे ते न मोठ्या लोकांना ते तिकीट देते.
आम्ही ना तिकीट मागितली होती पक्षाला या वर्षी प्रभाग 31 मधून, तर आम्हाला तिकीट दिली नाही. म्हणून मी BSP मधून माझी पत्नी सौ अनिता संजय तिडके आणि कविता लांडगे आणखीन नितीन वंजारी हे यांचे पॅनल आहे. तीनच्या लोकांना सांगत आहो का एक वेळा तुम्ही भाजपला एक वेळा दाखवा तुम्ही आपली ताकद काय आहे, कार्यकर्ता ताकद काय आहे, एक कार्यकर्ता का करू शकते हे भाजपच्या लोकांना तुम्ही दाखवा, तेव्हा त्याला समजू येईल.